हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयाचा दिवस शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी असलेला हा एक मुहूर्त. या दिवशी सोने खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते. सोन्याची खरेदी करणे या दिवशी शुभ मानले जाते, म्हणून आपापल्या सोयीनुसार भारतातील लोक सोन्याची खरेदी करतात. सोन्याचं सर्वाधिक आकर्षण हे महिलांना असतं. सोन्याचे दागिने, अलंकार, आभूषणं यांचा शृंगार करून समाजात वावरायला महिला पसंती देतात. गेल्या वर्षापासून सोन्याच्या दरांमध्ये मोठी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. सोन्याच्या शुद्धतेनुसार किमती ठरवल्या जातात. 24 कॅरेट म्हणजे शुद्ध सोनं. ग्राहक त्यांना हव्या त्या कॅरेटमध्ये सोन्याची खरेदी करू शकतात. कॅरेटनुसार सोन्याचे दरही वेगवेगळे पडलेले आहेत. देश, राज्य आणि शहर येथे सगळीकडे सोन्याचा दर वेगळा असतो, कारण त्यावर आकारला जाणारा कर आणि मेकिंग चार्जेस हे त्या स्थानिक विक्रेत्यावर अवलंबून असतात. 2024 या वर्षापासून सोन्याच्या दरांमध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळाली आहे. 1 जानेवारी 2024 रोजी 1 तोळा म्हणजे 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर होता 63,510 रुपये आणि 22 एप्रिल 2025 रोजी त्याच 10 ग्रॅम सोन्याचा दर होता 97,570 रुपये. एक वर्षात एका तोळ्यामागे 34,060 रुपये एवढी वाढ झालेली पाहायला मिळाली. ज्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली असेल त्यांना चांगला परतावा 2024 या वर्षी मिळाला असं म्हणायला हरकत नाही. वरील दिलेली आकडेवारी ही बुलियन संकेतस्थळावरून घेतलेली आहे. सोन्याच्या भावांमध्ये वाढ होण्याची कोणती कारणे आहेत ते एकदा थोडक्यात समजून घेऊ. Trade war, America आणि चीन यांच्यात वाढत जाणारा व्यापारी ताण, त्यामुळे सोने चांदीच्या किमतीमध्ये चढउतार पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर सोन्याच्या किमती वाढल्याने त्याचा प्रभाव भारताच्या सोन्याच्या किमतीवर झाला. युद्धजन्य परिस्थिती, रशिया आणि युक्रेन या दोन देशात युद्ध चालू आहे. युद्ध चालू असताना कधी काय होईल हे सांगता येत नाही, त्यामुळे गुंतवणूकदार जास्त सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यावर भर देतात. सोन्यामध्ये केलेली गुंतवणूक इतर गुंतवणुकीपेक्षा फायदेशीर ठरते. इतर कोणती कारणे आहेत ते बघूया. बँकांनी कपात केलेले व्याजदर, महागाई आणि केंद्रीय बँकांनी सोने खरेदी केल्यावर सोन्याच्या दरांमध्ये वाढ होते, हेही काही थोडक्यातली कारणे आहेत. सर्वाधिक सोनं कुणाकडे आहे अथवा कोणत्या देशाकडे आहे हे एकदा बघूया. ज्या देशाकडे अथवा व्यक्तीकडे सोनं जास्त असेल ती श्रीमंतीच्या यादीत पहिल्या क्रमांकावर असते. वर्ल्ड gold काउन्सिलच्या संकेतस्थळावर दिलेल्या आकडेवारीनुसार देशांच्या बाबतीत पहिला नंबर लागतो तो अमेरिकेचा. अमेरिकाकडे 8133 टन सोनं आहे. तर दुसरा नंबर लागतो जर्मनीचा. जर्मनीकडे आहे 3352 टन सोनं, तर भारताकडे आहे 840 टन. इतर देशांच्या तुलनेत भारताकडे पाहिजे तेवढा सोन्याचा साठा नाही. सोन्याच्या किमती कमी होतील की नाही यावर काय आहे अपडेट ते एकदा बघूया. सध्याच्या काळात सोनं खरेदी करणं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट झाली आहे. लग्न सराईत चढ्या भावाने सोनं खरेदी झाली, कारण तेव्हा दुसरा पर्याय नव्हता. पण अजूनही सोन्याच्या भावात घट झालेली पाहायला मिळत नाही. या बाबतीत मोठी अपडेट समोर आल्याचं पाहायला मिळत आहे.
सोन्याची किंमत 27,000 रुपयांनी कमी होऊ शकते. टाइम्स नाव मराठीने दिलेल्या वृत्तानुसार सोन्याच्या खाणकामात कार्यरत असलेली जगातील सर्वात मोठी कंपनी सॉलिडकोर रिसोर्सेस PLCने दावा केला आहे की जर व्यापारातील तणाव कमी झाला तर 12 महिन्यात सोन्याच्या किमतीत मोठी घसरण होऊ शकते. कंपनीच्या मते आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याचे दर प्रति औंस $2500पर्यंत पोहोचू शकतात. सध्या ही किंमत $3300च्या वर आहे.